नमस्कार, marathi rashi bhavishya या चॅनेलवर आपले स्वागत आहे. आजचे बारा राशीचे rashi bhavishya. Mesh Rashi. आज या राशीच्या लोकांमध्ये सकाळी उत्साह राहील, कामात गती राहील आणि प्रत्येक काम वेळेवर पूर्ण करू शकाल. कौटुंबिक सहकार्यही राहील. दुपारी आळस एखादे मोठे काम बिघडू शकते. उत्पन्नात घट होऊ शकते. मनात निराशेची भावना निर्माण होईल आणि एकटेपणा जाणवेल. संध्याकाळी उत्पन्नात सुधारणा होईल आणि कामात गती येईल. तुमच्या प्रेमळ जोडीदाराप्रती निराशेची भावना राहील. महिलांचे आरोग्य बिघडू शकते. आजचा उपाय, आज गणपतीला दुर्वा अर्पण करा, यश मिळेल. Vrushabh Rashi. आज या राशीच्या लोकांना हीच वेळ असेल काही मोठे यश मिळवण्याची. सहकाऱ्यांकडून तुम्हाला आदर मिळेल आणि तुमच्या कार्यक्षेत्राचा विस्तार होईल. तुम्हाला तुमचे आवडते काम करण्याची संधी मिळेल आणि प्रशंसा मिळेल. भावंडांकडून सहकार्य मिळेल. संतती प्राप्तीमुळे तुम्हाला आनंद मिळेल आणि धनात वाढ होण्याची शक्यता आहे. दुपारनंतर कामाचा वेग मंदावेल, पण नुकसान होण्याची शक्यता नाही. योजना यशस्वी होतील आणि उत्पन्न वाढेल. सुखाची प्राप्ती होईल. आजचा उपाय, आज सूर्यनमस्कार करा, आत्मबल वाढेल. Mithun Rashi. आज या राशीचे लोकांची सकाळी सुरुवातीला जास्त खर्च होऊ शकतो, परंतु उर्वरित काळ अनुकूल राहील. स्वतःच्या प्रयत्नाने केलेले काम यशस्वी होईल. प्रतिष्ठित लोकांशी संपर्क साधला जाईल आणि जमिनीचा वाद पक्षात सोडवला जाईल. व्यवसायात प्रतिस्पर्ध्यांचा पराभव करण्यात यश मिळेल. नोकरीत व्यस्त राहाल. स्पर्धांमध्येही सर्वोत्तम निकाल मिळतील. नवीन लोकांबद्दल आकर्षण निर्माण होईल आणि वैवाहिक जीवनात तणाव निर्माण होऊ शकतो. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. कर्क राशी. आज या राशीच्या लोकांची दिवसाची सुरुवात चांगली होईल. कामात रुची राहील आणि सहकार्यही मिळेल. अचानक सहलीला जाण्याचीही शक्यता आहे. वैवाहिक जीवन आनंदी राहील आणि प्रेम प्रस्ताव यशस्वी होतील. दुपारी चांगली बातमी मिळेल आणि डाव्या हाताच्या खांद्यामध्ये वेदना होऊ शकतात. उत्पन्न चांगले राहील. काळजी संपेल. संध्याकाळी तुम्हाला कौटुंबिक सहकार्य मिळेल. लोहामुळे इजा होऊ शकते. तुमच्या जोडीदारासोबत वाद होऊ शकतात. आजचा उपाय, आज देवी महालक्ष्मीची आराधना करा.
sinh rashi. आज या राशीच्या लोकांना विरोधक ध्येयावरून लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न करू शकतात. सतर्क राहा आणि दृढ विश्वासाने पुढे जा, कोणतेही अडथळे येणार नाहीत. कौटुंबिक सहकार्य मिळेल. हा दिवस महत्त्वाच्या कामात यशाचा दिवस असेल. तुम्हाला उत्स्फूर्त मदत मिळेल. संध्याकाळी योजना यशस्वी होतील आणि शौर्य वाढेल. उत्पन्न नेहमीपेक्षा चांगले राहील. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. kanya rashi. आज या राशीच्या लोकांना आजचा दिवस अनुकूल असणार आहे. तुमची आर्थिक स्थिती मजबूत करण्यासाठी तुम्ही आता जे काही प्रयत्न कराल त्यात तुम्हाला यश मिळेल. तुम्हाला कुटुंबातील सदस्याला दिलेले वचन पूर्ण करावे लागेल, अन्यथा तुमचे नाते बिघडू शकते. नवीन पुरस्कार मिळाल्याने वातावरण आनंदी राहील. तुम्हाला तुमच्या मातृपक्षाकडून आर्थिक लाभ होताना दिसत आहे. तुम्ही एखाद्या सामाजिक मेळाव्यात सहभागी होऊ शकता. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. तुला राशी. आज या राशीच्या लोकांना सकाळी सुरुवातीला जास्त मेहनत करावी लागेल आणि तुलनेने कमी परिणाम मिळतील. तुमच्या प्रेमळ जोडीदाराबाबत तुम्ही चिंतेत राहाल. कुटुंबात काही वाईट बातमी कळू शकते. कामाच्या ठिकाणी जाण्यास विलंब होऊ शकतो. दुपारी व्यस्तता आणि थकवा जाणवू शकतो. आज तुम्हाला पैशाची कमतरता जाणवेल. तुम्ही कामावरील नियंत्रण गमावू शकता, त्यामुळे मेहनतीने काम करा. संध्याकाळची वेळ आरामदायी असू शकते. प्रभाव वाढेल आणि योजना यशस्वी होतील. आजचा उपाय, आज गोविंदाय नमः केशवाय नमः या मंत्राचा जप करा. वृश्चिक राशी. आज या राशीचे लोकांना कामात सकाळची वेळ उत्पन्न देईल आणि त्यात वाढ होईल. नशीब अनुकूल असेल आणि तुमचे विरोधक शांत राहण्याशिवाय काहीही करू शकणार नाही. तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल आणि साथही मिळेल. दुपारनंतर तुम्हाला सत्ताधारी पक्षाकडून सहकार्य मिळेल आणि आर्थिक लाभ वाढेल. संध्याकाळनंतर तुम्हाला कर्जाशी संबंधित प्रकरणे सोडवण्यात यश मिळेल आणि काही नवीन काम करण्याची संधी मिळेल. आजचा उपाय, आज हनुमान चालीसा पठण करा.
Dhanu Rashi. आज या राशीच्या लोकांनी काम इतरांवर सोडू नका. काळ अनुकूल राहील. सुखद प्रवासाची शक्यता आहे. संपत्ती वाढेल. विशेषतः आपल्या विरोधकांपासून सावध रहा. दुपारनंतर अनावश्यक खर्च होऊ शकतो. निर्णय चुकीचेही असू शकतात. नोकरी बदलल्यासारखे वाटेल आणि जमिनीवर काम करणाऱ्यांना फायदा होईल. लघवीचे विकार आणि पोटाचे विकार होऊ शकतात. प्रेम व्यक्त करण्यासाठी हीच योग्य वेळ आहे. तुम्हाला यश मिळेल. जीवनसाथी अनुकूल राहील. आजचा उपाय, आज शनिदेवाची उपासना करा. Makar Rashi. आज या राशीच्या लोकांना सकाळचा काळ कोणताही विशेष उद्देश साध्य करण्यासाठी उपयुक्त ठरेल. खूप चांगली बातमी मिळण्याची शक्यता आहे. योजना यशस्वी होतील आणि वेळ आनंददायी जाईल. स्वतःची मालमत्ता खरेदी करावीशी वाटेल. मुलांकडून आनंद मिळेल आणि कायदेशीर बाबींमध्ये यश मिळेल. व्यावसायिक योजना यशस्वी होतील आणि नोकरीत प्रशंसा संभवते. मुलाला सर्दी आणि खोकल्याचा त्रास होऊ शकतो. प्रेमळ जोडीदाराशी संवाद होईल आणि कोंडी संपेल. आजचा उपाय, आज संध्याकाळी विष्णू सहस्रनाम पठण करा. कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांना सकाळी सुरुवातीला खूप काम असेल. उत्पन्नही चांगले राहील. वडिलांचे सहकार्य मिळेल. विरोधक शांत राहतील आणि तुम्हाला कामाच्या ठिकाणी चांगले यश मिळेल. पैशाची कमतरता भासणार नाही आणि काम आपापल्या गतीने सुरू राहील. अडकलेले पैसे मिळण्याची शक्यता आहे. संध्याकाळी उत्पन्नात घट होऊ शकते आणि कामात अडथळे येऊ शकतात. सहयोगी मागे पडू शकतात आणि योजना अयशस्वी होऊ शकतात. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. मीन राशी. आज या राशीच्या लोकांनी सकाळी घेतलेले काही निर्णय स्वार्थी असू शकतात, परंतु ते तुमच्यासाठी फायदेशीर ठरतील. जवळपासचे लोक तुम्हाला अडकवण्याचा प्रयत्न करू शकतात, म्हणून सावध रहा. जोखमीची गुंतवणूक टाळा आणि कोणाच्याही प्रभावाखाली येऊ नका. नोकरीतही सावध राहा. निर्णय घेण्याची क्षमता स्थिर राहील आणि प्रत्येक कार्य कार्यक्षमतेने पूर्ण होईल, परंतु वारंवार निर्णय बदलण्याची प्रवृत्ती असू शकते. आजचा उपाय, आज श्री हनुमानाची उपासना करा, आत्मविश्वास वाढेल. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.